Hello friends, good morning. Me Netra and welcome back to D N R daily family vlogs. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. देवपूजा झालेली आहे आणि आज मी नाश्त्यात रात्रीचा उरलेला पुलावच फ्राय केला आहे आणि आता चहा बनवते. दुर्वा पण उठली आहे. दुर्वा गुड मॉर्निंग बोलते. दुर्वा चॉकस खाते उठल्या उठले. गुड मॉर्निंग बोल बाळा.
Good morning.
हाय.
हाय.
दुर्वाला आंघोळ घालते. चहा झाली की नाश्ता करून घेते, नंतर मग जेवणाची तयारी करते. बघूया आज काय बनवायचं ते स्पेशल. इथे खूप छान असं हनुमान मंदिर आहे आणि शंकर महादेवांचं मंदिर आहे आणि तलाव आहे. त्या तलावात फिश असतात, त्यांच्यासाठी मी ब्रेड घेतले आहे. आता आपण बघूया, पहिले महादेवांचं आणि हनुमानांचं दर्शन घेऊया, नंतर आपण तलावात माशांना ब्रेड खाऊ घालूया.
बाबा लाटलं बाबा.
चल बाळा बबलू, हे तुमच्याकडे ठेवा. जय जय कर जा बाळा. बालपणी गेलास.
देवेश्वराय कालकालेश्वराय शिव
नमस्कार कर. खाली बसून, खाली बसून नमस्कार कर. खाली खाली बसून, खाली बसून कर.
शंकर शंभो. तोडून तोडून टाक.
तसं नाही, तोडून तोडून टाक.
लांब आहे का?
लांब फेक, तू फेक. फिश आहेत. पाणी खूप कमी झालंय ना.
आता माझी सेकंड व्हिजिट आहे वैष्णव देवी मंदिर टिटवा ईस्टला. आता गुप्त नवरात्र सुरू आहे आणि पंचमी निमित्त आम्ही दर्शन घेतोय वैष्णव देवीचं. आता बघूया ते व्हिडिओ बनवायला देतात की नाही. जर व्हिडिओ बनवायला देत असतील तर मी पूर्ण शूट करून तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करेल. पण जर व्हिडिओ बनवायला दिला नाही तर जिथपर्यंत मी व्हिडिओ शूट करू शकते तिथपर्यंत तुम्ही नक्की बघा. आणि आता मंदिर बघू शकता तुम्ही. बाहेर जरी जरी ते असं वाटत असलं तरी आतमध्ये खूप सुंदर आहे. प्रथम पूजनीय बाप्पा गणरायांचं दर्शन घेऊया. आणि गुफासारखं स्ट्रक्चर इथे बनवलंय, गुफेतून जातोय असा फील होतो. चला आता जाऊया.
हे सगळं आर्टिफिशियल आहे. आर्टिफिशियल गुफेचा लुक दिलेला आहे. आणि इथे गोमुखातून पाणी येतं, आता सध्या बंद केलं.
थांब.
दुर्वाला आईस्क्रीम खायची म्हणून आम्ही नॅचरल आईस्क्रीम सेंटरवर आलेलो आहोत. ही नॅचरल फ्रुट्सपासून बनवलेली असते, त्याच्यात काही मिलावट नसते म्हणून, किंवा आईस पण नसतो खूप जास्त, म्हणून लहान मुलांना ती बाधत नाही किंवा सर्दी खोकला होत नाही, म्हणून तिला आम्ही हीच आईस्क्रीम खाऊ घालतो. आता तिला बघितलं तर तिला खायचं आहे म्हणून आम्ही जातो.
फ्लेवर्स बघू शकता.
सीताफळ, स्ट्रॉबेरी,
कोणते कोणते आहेत?
सीताफळ, स्ट्रॉबेरी, चिक्कू, टेंडर कोकोनट, ब्लूबेरी, बेरीज फ्लेवर आहेत, अंजीर आहेत, बटरस्कॉच, रोस्टेड आल्मंड, केसर पिस्ता.
चिक्कू, अंजीर, हे ब्लूबेरी आहे.
अच्छा, blueberry, choco bite, choco cookies.
Variety बघू शकता. अरे यार, तर आता अं, त्याच्यातलेच त्याच्यातलेच टाका ना. तर नॅचरल आईस्क्रीम खायची असेल तर तुम्ही टिटवाळा ईस्टमध्ये येऊ शकता.
नीट बस फर्स्ट.
बघ कशी आहे आईस्क्रीम, खाऊन सांग.
खाऊन सांग बाळा.
तोंड छान आहे. अच्छा, तू तिथे तिथे हां हां, thank you बोल. छान आहे. अच्छा
जिभेवर टाकतात.
बेबी, कसे आहे? खा.
झालेली आहेत आणि आम्ही आता दुर्वाला चेंज करून झोप झोपवायला आणलेला आहे. आता मी ब्लॉग एडिट करते. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. तसा आजचा दिवस खूप धावपळीत गेला. आम्ही देवदर्शन केलं, पवनपुत्र हनुमानांच्या मंदिरावर गेलेलो, महादेवांच्या मंदिरावर आणि वैष्णोदेवीच्या मंदिरावर गेलेलो. खूप बरं वाटलं. Thank you for watching. Bye.